रिस्की आहे जरासं. हाय पोरानं उडी मारली. अरे पाण्याच्या बरोबर पडून राहिला. आपण डॅमच्या एकदम जवळ आहे. हा पाणी आहे, याच्यात जर पडला ना तर सापडतही नाही. दरवाजे अजून जरासे जास्त खोलण्यात आलेले. आपण आता सिंभोरा डॅमकडे जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हे खाली मस्त नदी वाहून आहे. आणि हे जे माहिती आहे मित्रांनो गाईज, हे नाही का, हे पूर्ण हे पूर्ण पाण्यानं भरून जात असते. जर पाणी जर जास्त आला ना, हे गोटे वगैरे हे सगळं भरून जाते, हे पूर्ण पाण्याखाली चाललं जाते हे गाईज. तर चला गाईज, आता दर्शन एवढेच. आता आपण सिंभोरा डॅमकडे जाऊ. चला तिथे जाऊ, बघून घे, तुम्हाला इकडं अजून दाखवतो. आणि गाईज असं आहे की व्हिडिओ हा जरासा लंबा राहील, याने लंबा म्हणजे मोठा राहील गाईज. मोठा असल्यामुळं आपण हा तीन चार पार्टमध्ये टाकू. कमसे कम हा अर्ध्या तासाचा राहील जास्तीत जास्त. तर बघू शकता मागे हे ना असा पाय अटकते. आणि तर चला गाईज, डॅमवर जाऊ आपण. बघा दाखवतो, जबरदस्त दिसून राहिलाय. तर चला गाईज समोर जाऊ किती. तर चला ओके बाय मित्रांनो, आता आपण डायरेक्ट सिंभोरा डॅमवर भेटू. कोणती आहे मालगाडी आहे? काय म्हटलं ना मालगाडी आहे म्हणून, कारण की ह्या रस्त्यानं एकच मेमोच धावते वाटते, आहे नाही काय? कोळसाच आहे अजून काय राहणार आहे, खाली आहे ते सगळं, कोळसाही नाही त्याच्यात आहे काय, एवढाच पाहिजे होता. तर काय रस्त्याने जाता जाता आपल्याला कावड यात्रा लागलेली आहे. कावड यात्रा चालू आहे इथे. बोला हर हर महादेव. चला काही जबरदस्त आहे, कावड यात्रा चालू आहे मोर्शीमध्ये. आपण सध्या मोर्शीमध्ये कावड यात्रा. पण आता सिंभोऱ्याला चालला, सिंभोरा रोडवर आलेला आहे. जो अमरावती मोर्शी रोड हा मागचा आपला, इथून टर्न घेतलेला आहे आपण आणि इकडे सरळ हा सिंभोरा रोडवर. चला सिंभोऱ्याला जाऊ, सिंभोरा रस्त्याने. खुलं जेल आहे, हे जेल दाखव, हे जेल आहे. तर काहीच हे जेल आहे, खुलं जेल आहे. म्हणजे इथं जे कैदी राहत नाही काय, तर ते खुले बाहेर हे राहते, त्याची कॅन्टीन हे जेलवाल्याची कॅन्टीन आहे. इथं काही उपहारगृह आहे, म्हणजे इथं नाश्ता वगैरे. हे बघा खुले जेल, इथं जे कैदीचं नशीबवान राहायला त्यालाच भेटते. नाही काय एवढ्या लवकर काय?
गाडी लावा लागते का इकडे?
पोलीस वाले येतात भाऊ शंभर टक्के.
गाडी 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 कुठं लावा? इकडेच लावा लागते गाडी.
आलं काय?
अंदर जाते ना गाडी.
आलं ना.
Plogging plogging plogging. हा, हे बा, हे घर तर पहिले हे घर तर पहिले डुबून जातात म्हटलं.
नाही रे यार, उघडं नाही आहे. वरता येते. अरे पाणी फुटलं तर बरोबर दुखते बरोबर. किती काही वरता
डॅम फुटला की विषय झाला.
नाही रे यार, उघडं नाही आहे त्याच्यात
काय उघडलं नाही.
डायरेक्ट गाडी खालीपर्यंत जाते.
दरवाजे. नाही, खालीपर्यंत नाही.
लीक झाली होती बॉटल.
सगळं घेऊन आपण सिंभोरा डॅमवर पोहोचलेलो आहे, बघू शकता समोर हे आहे.
आतमध्ये मुंगे तशा मच्छी पकडतो पकडतो बरं.
बघू आपण गाडी लावली आपण तिकडे, तिकडे गाडी लावली. आज रविवार असल्यामुळं भरपूर गर्दी आहे. अरे बापरे, आहे रे हे चालू आहे ना, दरवाजे उघडे आहे.
दरवाजा उघडा आहे, फवारा पाना किती कुठं दूरपर्यंत चालला तो.
हां, फवारेल नाही चालू आहे. अभि अभि लेखा त्याच्या जोडून लगा हे घ्यायला पुरलं असतं आपल्याला.
हा
पैसे त्याला टाकून ऑनलाईन आणि कॅशमध्ये घ्यायला पुरलं असते जरा पैसे. तर गाईस बघू शकता किती दरवाजे उघडे आहे, किती दरवाजे
अप्पर वर्धा धरण हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील सिंभोरा गावाजवळ गोदावरी नदीची उपनदी वर्धा नदी ओलांडून एक पृथ्वीवरील सरळ गुरुत्वाकर्षण धरण आहे.
उतरते ना. बरं अबे दरवाजे एक दोनच असन जास्त, तीन दोन तीन तीन दरवाजे,
अप्पर वर्धा धरणाला नाला दमयंती सागर म्हणून ओळखले जाते, ज्याचे नाव हिंदू पौराणिक कथा नाला आणि दमयंती या महाकाव्य प्रेमकथेतील प्रसिद्ध पात्र नला आणि दमयंती यांच्या नावावरून ठेवण्यात आलेले आहे.
पाच सहा दरवाजे आहे रे उघडे. नाही सहा पाय चार हे पाच इकडून आहे, सहा दोन बंद आहेत सगळे. बघा दरवाजे उघडे,
वर्धा नदी, ज्या ओलांडून वरचे वर्धा धरण बांधले आहे, ती गोदावरी नदीची उपनदी आहे.
दोन दरवाजे आहे ना.
तिच्या उगम उगमापासून मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील मुलताई पठारापासून सातपुडा पर्वतरांगा सातशे पंच्याऐंशी मीटर म्हणजेच दोन हजार पाचशे पंच्याहत्तर फूट उंचीवर नदी मध्य प्रदेशात बत्तीस किलोमीटर वीस मैल वाहते आणि नंतर मुलताई पठाराजवळ महाराष्ट्रात प्रवेश करते.
इथं कसं बंद अरे इकडले दोन बंद आहे, दोन बंद केलेले आहे. नाही रे कुठे चालू आहे ना,
सातपुडा पर्वतरांगा ती वर्धा जिल्ह्याच्या संपूर्ण उत्तर आणि पश्चिम सीमेवर वाहते.
रस्ता बंद आहे.
पाचशे अठ्ठावीस किलोमीटर म्हणजेच तीनशे अठ्ठावीस मैल प्रवास केल्यानंतर ती वैनगंगा नदीला मिळते आणि एकत्रितपणे तिला प्रवाह प्राणहिता म्हणतात, जी शेवटी गोदावरी नदीत वाहते.
मस्त सुंदर असं हे आहे चालू. पाणी बघू, पाणी बघा. अबे याच्यात जर पडला ना काय सापडणार आहे बाबा माणूस.
लय खोल आहे ना ते, लय खोल आहे मग.
हा खोल चांगलं पाणी आहे ना. हे हे इथपर्यंत होतं पाणी, हे पाणी पूर्ण इकडे येऊन राहिलं होतं. याच्यात मच्छा पकडण्यात आलं होतं. हा गाईज बघू शकता, गाईज बघू शकता, मस्त वातावरण आहे.
पाण्याचा फवारा.
जबरदस्त दिसून आला रे बाय. ड्रोन पाहिजे होता. चला समोर जाऊ आपण.
स्टँडिंग घ्या बरं.
जबरदस्त जबरदस्त गाईस, एक नंबर दिसून राहिला. पूर्ण पाणी. नऊ दरवाजा, दोन चार सहा आठ हा तेरा दरवाजे आहे गाईस. नऊ दरवाजे नाही, तेरा दरवाजे आहे. बघा जबरदस्त दिसून राहिला. आजचा रविवार असल्यामुळं गर्दी जराशी जास्त आहे, कमी आहे, कमी म्हणता येते याला, गर्दी नाही म्हणत. तर बस. तर गाईस दरवाजे अजून जरासे जास्त खोलण्यात आलेले आहे, बघू शकता. पूर्ण फवारा येऊन राहिला. आपल्याला त्या तिथं जायचं आहे वरती, बघू शकता काय. त्या तिथे जाऊ आपण, वरती जाऊ त्या तिथे, तिथून अजून जरासं चांगलं दिसते. तर काय म्हणतो मिलिंद, मिलिंदने जराशी सोयपाणी पण आणली आहे.
तू कुठे?
<laughs> सोयपाणी म्हणजे फक्त पाण्याची बॉटल आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे.
नाही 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 फक्त
त्याचा बाकी माहीतच आहे. बघू शकता जबरदस्त दिसून राहिला.
काहून गेली नाही का भैया
शाकाहारी माणसं आहे.
शुद्ध शाकाहारी माणूस, मांसाहारी नाही शाकाहारी.
आधी काका?
ते पाय दरेले कावडा तो पाण्यात तो पाय तो उडी काय म्हटलं तो गेला खाली.
दर्याले कावडा तो पकडला नव्हता काय आम्ही, तो पक्षी पक्षी पकडला होता त्या दिवशी काय. अरे बापरे जबरदस्त रे. पाणी चालू झालं इथं, पाणी चालू झालं आहे.
पाणी चालू नाही झाला. हे फवारा
फवारा आहे जबर जबरदस्त.
अबे लवडा पाऊस रे बा, पाऊस आहे काय?
हा फाउंटन चालू झाला आणि इकडे
फाउंटेन आहे, फाउंटेन.
का आल्यावर कॉल कर.
जबरदस्त सीन दिसून राहिला इकडे. हा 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 फवारा आहे, बघू शकता गाईस. हवाई चालू आहे आणि पाणी पण चालू आहे. जबरदस्त दिसून राहिला.
असं असं तर वाटून राहिलं पाऊसच येऊन राहिला इकडे.
काही चिल्लर पैसे नाही का रे? पाच दहा रुपये बोरं बोरं खायचे होते जराशे बोरं.
नाही भाऊ, काय खायचं होतं?
तर गाईज आपण चला वरती जाऊ आता, इथून पायऱ्यांनी वरती चढू.
अंदर उडी मारून आला.
तर गाईज एका पोराने उडी मारली आहे खाली, हा चालला. इथून पाण्यात उडी मारली एका पोराने, तो चालला.
नाही मरत नाही तो, आला बाहेर तो. तो रे इकडे होई.
बघू शकता हे रिस्की आहे जरासं. हाय पोराने उडी मारली.
बापरे,
अरे पाण्याच्या बरोबर आहे ना ते, वाहता वाहता असा मारून आले ना ते.
कोण रे?
आज असा थोडी मारणार आहे, असा गेला तर सरळ तिकडे जाणार नाही का?
ए रे बाई जल्दी. हा फाटली का आता गाडी?
कुठे आहे ना
कुठेही मारली तर बाहेर निघते, कुठेही मारली तर बाहेर बरं सोबत असताय बाबा.
<laughs> हा हा ते बरोबर जाते असे असे काटा काटा, त्याला माहित आहे.
मारणार नाही, तू उडी
चालणार बा पहिले वर्धात
हा ते तर
मार पहिले,
चालणार बा पहिले
आहे.
ते नंतर मी पाहतो.
वर्धावाले.
नाही ह्या याच्यात तर पूर्ण फाटते. निघाले काय हे निघून राहिले बाहेर, निघाले ते. अजून कोणी मारता काय उडी? निघाले ते बाहेर आता. चला. रे नाही रे, मारू नको. नाही हा, काहीच नाही, काहीच नाही. होय, रेस नको घेऊ. नाही हा. तर काही एवढा रिस्क तर मी नाही घेऊ शकत. मी स्विमर आहे, पण एवढा रिस्क मी नाही घेत. एवढा एवढ्या याच्यात पाण्यात कोण येणार आहे बघू शकता. जबरदस्त सीन दिसून राहिला. इकडून चल, इकडून ह्या साईडनं चल काठानं, नाही तर पकडून जाशील. हा हा गाईस गाईस कुठे अशी
कार, वेणा, जाम आणि इराई या त्याच्या डाव्या काठाच्या उपनद्या आहेत, तर मांडू, बेंबला आणि पेनगंगा या उजव्या काठाच्या उपनद्या आहेत.
त्याचे कठडे तुटलेले आहे. कठडे म्हणजे रेल पकडायच्या समोरून वरून जबरदस्त.
पाणलोट क्षेत्र डोंगराळ आणि त्याच्या उगमापासून वरच्या भागात जंगल आहे आणि खालच्या भागात सपाट रुंद खोऱ्या आहेत.
वरती जाऊ अजून. कुठली ते सडल्या ते लागलेल्या आहे ना
हा प्रकल्प मोर्शीजवळ, मोर्शीच्या पूर्वेला सुमारे आठ किलोमीटर आणि अमरावती शहरापासून छप्पन किलोमीटर अंतरावर गोदे गोदावरी नदीच्या खोऱ्यात आहे.
सडाच्या हाताच्या आहे का ते? किती वर्ष झाले?
नदी धरणाच्या जागेपर्यंत चार हजार तीनशे दोन दोन किलोमीटर.
अजून वरती चढायचं आहे. हे इकडे पाणी आहे मस्त जबरदस्त. चलो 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 चलो, इकडून जाऊ. मस्त चालू आहे. आहा, जबरदस्त असा सीन आहे गाईस. चला,
अकेले अकेले.
पाणी अजून हे दिसून राहिलाय. जसं जवळ जवळ चाललो आपण, पाणी असं अथांग पाणी आहे जबरदस्त. तर आपण त्या डॅमच्या तिथे तिथे जाऊ आपण. त्या तिथे तिथे गर्दी भरपूर आहे, पण बघू. तर काही आजची डेट सांगतो मी. हा, तिथून घास सापडशील का? बम खोल आहे तिथं. पाय रे पाणी पाय.
जबरदस्त.
काही जबरदस्त सीन आहे. चलो आगे जाएंगे. अजून पाहू पुढं काय आहे तर. हा चला.
जबरदस्त. अरे बापरे, बघू शकता हे हळूहळू पाणी पडून राहिला. आपण डॅमच्या एकदम जवळ आहे, एकदम जबरदस्त दिसून आला गाईज. बघू शकता अजून जवळ आलो आपण पाण्याच्या. हे बघू शकता हे डॅम आहे, दरवाजा आहे त्याचा. अजून समोर जाऊ आपण जरासा. गाईज आपण अजून भरपूर जवळ आलो पाण्याच्या, बघू शकता. हा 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 काय पाणी आहे याच्यात, जर पडला ना तर सापडतही नाही. हे बघा एकदम भरपूर जवळ आलो आपण. नळ दमयंती गाईज. आणि वरती हे काहीतरी आहे बघू शकता. म्हणजे काय म्हणते काय काय माहित आपल्याला माहित नाही काय आहे तर. चलो आपली गँग कुठे गेली, गँगकडे जाऊ आपण समोर. चला हे इकडे उभे आहे दोघं जण. चल ना तिकडे जाऊ ना, होय वरती जाऊ. तर हे पाहिलं ना आपण, वरती जाऊ वरती. तर काहीच आपण आता तर काहीच आपण आता वरती चाललोय त्या तिकडे वरती जाऊ. वरून जरासा सीन वगैरे अजून चांगला दिसते, तिकडे जाऊ आपण. तर चला काहीच इकडून असं वरती समोर वरती चढावं लागते, तिकडे जाऊ आपण.
डायरेक्ट टाकू आहे
जबरदस्त दिसून आला,
हे कसं वाटू राहिलं पुरं समंदर, असं समंदर
समंदर वाटून आला. बघू शकता काहीच जबरदस्त दिसून राहिलाय दुरून. ह्या इथून बघू आपण, दिसून नाही राहिला इथून, तिकडूनच जाऊ आपण बघू. वरती चाललो आपण जबरदस्त. आपण मगाशी नेरपिंगळायला गेलो होतो गाईस, तिथून हा डॅम दिसून राहिला होता. तर चला वरती जा जाऊ. अरे बापा रे किती चढा, किती चढाच लागते.
मी सकाळपासून नाही तुला काही माहिती नाही काय आहे तुझ्या मनात चालू आहे.
नागरे आपल्याच गुंताळात आहे. इथून पण जाता येते. चला वरती. चलो चलो.
एकच पडते तुम्ही त्यावर सोडलो आमच्या.
काही जा सिमोरे डॅमच्या वरती आलो आपण, तिथचा नजारा आहे वरचा. आणि हे हा सिंभोरा डॅम बघू शकता गाईज. वरती जरासं दाखवतो मी थोड्या वेळात तुम्हाला. अथांग पाणी आहे जबरदस्त. तर गाईज आपण वरती चढलो आहे.
ते पा ते पाणी तिथं पोहोचते
ते पाणी पाणी ते हा ते नदीच आहे ना ते तशी हे नदी अशी सरळ तिकडे आपल्या इथं निघते.
भाषण बुद्धीच्या गावाले.
काय होणार
आणि हे बघा गाईस पाणी बघा जबरदस्त पाणी.
काय पाणी पा.
प तुम्ही पाणी पाहिलं का म्हणते? नाही म्हणते, पाहून घ्या म्हणते पाणी.
ये देखो पाणी, अमरावती में कितना पाणी है.
बघू शकता
अमरावती जिल्ह्यासारखं पाणी कोणत्याच ठिकाणी नाही.
तरी इथं गोड पाणी आहे, हेच तर पाणी येते आपल्या अमरावतीला पूर्ण.
पाणी गोड पाणी
इथं बसतं काय रे समोर चला
समोर
मग हे आहे ना
थोडंसं तिकडे जातो बसून
बघा जबरदस्त.
अरे काहीच नाही आहे तिकडे. तिकडे लेडीज लेडीज आहे तिकडे.
दूर दूरपर्यंत पाणी आहे, जिथपर्यंत आपली नजर जाते तिथपर्यंत पाणी आहे डॅम्पला.
तिकडे.
आणि आपण तर चला समोर जाऊ.
नाही
हे लेडीज निघून आले तर चला.
किती खतरनाक वाटते बाबा नजारा. मी पण खाली उतरला.
हा असा घे मी समोर जातो जरासा नाही शूट घेतो.
फायदा बघतो काय चालूच आहे.
तर गाईस गाईस आता आपण खाली जाऊ. चला जरासा जवळ जाऊ, पण रिस्क घ्यावं लागते जरासा.
चला चला
चला खाली भरपूर दिसून आलं रे. एवढे खाली जाऊ नये, रिस्की आहे.
अरे काही विषय नाही आहे, चला.
चला चला.
हा आता तर बरोबर आहे. आता म्हणशील नाही हो.
आता तर काहीच रिस्क नाही आहे.
आता तर काहीच रिस्क नाही आहे म्हणते.
टर्की आगे जीत आहे.
शूट होत आहे ना.
हो,
तर गाईज आपण आलोय सिंबोऱ्यापाशी. हा हा जबरदस्त.
पायात पाणी पाणी टाका. पाय पायात पाय काय म्हणते त्याले, पाण्यात पाय टाका.
पाण्यात पाय टाकू. हा जास्त दूर नाही आहे.
बसायला पाहिजे ना पण.
ए पाय फसते, जास्त अंदर नाही जाऊ गाईस, नाही तर रिक्स आहे. आता चला वरती येतो मी.
खाली उतरलेला आहे, दाखवलंच आहे मी मगाशी.
हे बघा गाईज, आमच्या अमरावतीचं पाणी.
हे अमरावतीचं पाणी म्हणते.
हे पाणी पित असतो आम्ही शिंबोरा डॅमचा.
हे पाणी पित असतो आम्ही. हे बघा
आमच्या घरातून सुद्धा हे पाणी येत असते नळामधून.
जबर जबरदस्त, अरे जबरदस्त दिसून आलं रे.
मध्ये.
अथांग पाणी आहे, डुबला तर बस झालं,
खफा हो
काढ रे फोटो काढ रे.
खतम आहे माणूस.
गए.
इमानदारीने माझा असा विचार चालू आहे का प्रत्येकाला पैसे जमा करून घेऊन घेतो ते
जबरदस्त. आपण खाली उतरून हा व्ह्यू घेत आहे.
तू
सिंगल वाले आहे ते.
हा एवढा.
तू घेऊन घे आणि ह्या इथं माहिती का डायरेक्ट धंदा चालू करून पुढे
आणि त्या तिकडे दरवाजे आहे, तिकडल्या साईडने दरवाजे आहे.
डेंगाले लावला
आता खालचं तर झालं आपला, तर चला वरती जाऊ. चला <laughs> चला आता जरासा खाली बघू, खालीच खालून झालं, आता वरती जाऊ आपण.
वरती बघू जरा. अजून तर खूप काही आहे.
तर चला गोटे गिटे पण आहे. चला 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 चला. तर आलो आपण वरती. चला इकडे जाऊ वापस रिटर्न आपल्या रस्त्याकडे. शूट घेता घेता आम्हाला संध्याकाळ झाली आज.
तर लावडा चौथ्याच दिवशी तू पाहतो मी तुझ्या गाडीत किती जमा तो बाप.
बघू शकता संध्याकाळचं वातावरण
किती जमा मलाच माहिती आहे.
लावडा फक्त त्या ह्याच्यात हे पाहिजे का लावडा फिरू नाही शकत काय
जबरदस्त आहे, बघू शकता.
लहानपणीपासून इच्छा आहे, लहानपणीपासून.
गुजरात
इथे समोर आम्ही इथून
तो बुट्टा पाहिला नाही का काम गेला तीरथ
कधी लावडा जवळच कधी
आता आपण खाली जाऊ.
तीरथ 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 म्हटलं.
चला वापस खाली आलेलो आहे.
फिरत
इथे सगळे शूट वगैरे चालू आहे, पुरायचे फोटो वगैरे काढणं. आणि इथे एक जण हे पण करत आहे, काय म्हणते, फिशिंग, फिशिंग म्हणते त्याला. आता बघा गाईस, संध्याकाळ झाली आहे आता संध्याकाळ. अरे दरवाजे उघडले ते जास्त अजून. बघा गाईस, पहिल्यापेक्षा दरवाजे उघडले नाही, दरवाजाची लेवल वाढवली आहे नाही काय?
एक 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 जास्त उघडला तो पाहिजे
तो कोपऱ्यातला
नाही रे, दोन जसे तसेच आहे.
नाही ना, सगळ्या रात्रीचा उघडलाय.
कोपऱ्यातला उघडला नव्हता ना, बंद होता ना कोपऱ्यातला.
हा हा
कोपऱ्यातला तो तिकडला एक तो बंद होता तिकडला, तो डबल उघडला आता. आणि हे बघा एक तर जवळच आहे.
म्हटलं लवडा पडता का झाली का म्हटलं पकड उघडला लवडा आता.
तर काय हे बघा फिशिंग चालू आहे इथे, दादा फिशिंग करून राहिले बघा. जबरदस्त, एक नंबर हो. हा लय अंधार पडलेला आहे, आपल्याला अमरावतीला जा जावं लागते. आणि पूर्ण बघू शकता पूर्ण अंधार पडलेला आहे.
हा उठे
तर गाईस बघू शकता, चला सरळ जाऊ आपण.
एकदा नेर तिकडे
काय म्हटलं?
काय म्हटलं गौरव
चलो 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 गाईस, जबरदस्त दिसून राहिला. इथं होतो आपण मगाशी.
पाडणार एवढा आता
तर चला इकडे पाऊस चालू झाला असं वाटते गाईस. नाही पाऊस नाही, हा फवारा आहे हा जबरदस्त.
हे एवढं चालत राहते म्हणा.
एवढा चला एवढ्या पायऱ्या उतरायच्या आपल्याला अजून. तर चला गाईस खाली उतरू, इथे जायचं आहे खाली.
हा हा जबरदस्त, एक नंबर.
पुरं चॉकलेट फ्लेवर वाटत आहे.
तर गाईज आपण खाली आलो वापस, तिथून वरतून चढून आलो आपण, आता खाली उतरलो खाली. होऊ शकता मस्त जबरदस्त दिसून राहिलाय. आता पूर्ण अंधार पडलेला आहे, जबरदस्त. अरे पूर्ण निळं निळं दिसून आलं रे बाबा याच्यात कॅमेरामध्ये, बघू शकता जबरदस्त, एक नंबर. इकडे अजून पूर्ण नदी वाहून राहिली, पूर्ण पाणी. चला काय जरा झूम करून दाखवतो इकडं मी, जबरदस्त दिसून राहिलाय. काहीच आपलं झालेलं आहे पूर्ण. आजचा रविवार आपण पूर्ण गमवलाय, ब्लॉग शूट झाला आपला आजचा पूर्ण. तर आता मित्रांनो बघू, डॅम चालूच आहे. हा जबरदस्त पाणी लागून आहे, लाईटही चालू आहे, जबरदस्त दिसून राहिलाय.
लाईट पहा.
बघा मस्त दिसून राहिलाय वातावरण. हे डॅम पूर्ण निळच निळं दिसून राहिलाय. काय मी कॅमेऱ्याचा फॉल्ट आहे आता. आणि इकडे हे नदी अशी वाहत चालली कौंडण्यपूरला. आणि हे नळ दमयंती हे डॅम जबरदस्त जबरदस्त. चला तर गाईज आपण आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे व्हिडिओ आवडते की नाही आवडत. नसं आवडत तर ते सांगा. मलाही माहित आहे मी व्हिडिओ खूप बोर बनवतो म्हणून काही बोलत नाही म्हणून. तर काही चला, हा बघा नागरिक आहे पूर्ण आता मागे. तर मी म्हणतो माझ्या स्वस्त.
लाईक करा, शेअर करा, जेवढं होत असेल तेवढा कमेंट करा.
तर चला भेटू आपण, हा भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय गाईज. त्या कार्ड मस्त आहे आजची इच्छी, असं वाटतं इथंच थांबून जावं, <laughs> थांबू नाही शकत, आपल्याला घरी जावं लागते. तर चला.